वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा.
तर वेंगुर्ल्यामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे. वेंगुर्ल्यामध्ये अ, ब- प्रचाराचा वेग वाढतोय. अ, उन्हातानामध्ये प्र- कार्यकर्ते फिरताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी आपण आहोत की राजन गिरप जे आहेत ते पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी रिंगणामध्ये उभे आहेत भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून आणि त्यांच्यासोबत आहेत ते सदानंद गिरप आणि रिया केरकर या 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 ठिकाणी उभ्या उभे आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून ते आपले नशीब आजमावत आहेत, या ठिकाणी उभे आहेत. आज सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी या ठिकाणी प्रचार फेरी अ, केली, लोकांशी भेटून अ, त्यांनी अ, आशीर्वाद घेतलेले आहेत.
माझं नाव दिलीप गिरप. अ, वेंगुर्ला नगर परिषदेच्या अ, निवडणुकी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी मी उभा आहे आणि अ, कालपासून आमची प्रचार फेरी सुरू झाली. काल आम्ही प्रभाग क्रमांक सात मध्ये फिरलो. जवळजवळ सत्तर ते ऐंशी आमच्यासोबत अ, मतदार होते आणि या मतदारांना घेऊन प्रभाग क्रमांक सात आम्ही पूर्ण केला आणि तिथे पण आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, पाठिंबा मिळाला, आशीर्वाद मिळाले. तसेच आज सकाळी आम्ही अ, प्रभाग क्रमांक सहाची प्रचार फेरी सुरू केली. माझ्यासोबत अ, माझे नगरसेवक सदानंद गिरप आणि अ, दुसरी नगरसेविका रिया केरकर ह्या पण होत्या आणि आमच्यासोबत जवळजवळ पन्नास ते साठ जणांचा अ, मतदारांचा अ, म- मोहोळ होता. आणि या संपूर्ण प्रचार फेरीची सुरुवात आम्ही विश्वेश्वरकडे अ, ना अ, श्रीफळ अ, ठेवून केली आणि तसंच क- कुळदेवताला आम्ही वंदन करून प्रचार फेरीची सुरुवात केली. यामध्ये विठ्ठलवाडीची सुरुवात सुरुवात प्रथम केली, विठ्ठलवाडी, नंतर गावडेवाडी, नंतर गिरबवाडी, नंतर अ, दाबोली नाक्यावरून पोकळे गल्ली करत करत आम्ही आता मार्केटमध्ये पोचलेलो आहोत. अजून आमचं एक अर्ध्या पाऊण तासाचं काम शिल्लक आहे, म्हणजे या प्रभाग क्रमांक सहाची पहिली प्रचार फेरी पूर्ण होईल. लोकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त असा आहे. लोक भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाला अ, नाव घेतलं की भारतीय जनता पार्टी म्हटल्यानंतर काय पुढे बोलूच नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. याचं कारण असं आहे की आपल्या वेंगुर्ल्या अ, नगरीत मागच्या पाच पाच सात वर्षापासून जी विकास कामं झालेली आहेत, या विकास कामाचा परिपाक म्हणून सर्व नागरिक आपल्या सोबत आहेत आणि ह्या नागरिकांनी स्वतःहून सांगितलंय की आम्ही भारतीय जनता पार्टीला परत निवडून देणार, कारण आपण आम्हाला लोकांना विकास हवा आहे आणि तो विकास भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच होऊ शकतो. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा आणि अ, आशीर्वाद असल्यामुळे आम्ही अ, नक्कीच या मतदारसंघात निवडून येऊ याची खात्री आहे.
नक्कीच आपल्यासोबत अ, आणखी गिरप गिरप हे देखील आहेत. कसा काय प्रतिसाद मिळतो या ठिकाणी?
प्रतिसाद चांगला मिळतो आम्हाला इथे.
पूर्णपणे बरोबर.
पूर्णपणे.
आता म्हणजे सगळे गावा घरोघरी तुम्ही गेलेला आहात?
सर्व घर आम्ही फिरून आलो. प्रत्येकाने आम्हाला तुमच्याशिवाय आम्ही कोणाला मत देणार.
नक्कीच आपल्यासोबत अ, महिला अ, उमेदवार जे आहेत ते आहेत. तुमच्यासोबत आज महिला पण अ, बऱ्याचशा संख्या आहेत. काय सांगाल, कसा काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद नक्कीच चांगला आहे सर, कारण माझं सासर माहेर इथेच आहे. त्यामुळे गेली पंचवीस वर्ष मी लोकांच्या संपर्कात बऱ्यापैकी आहे. जनमत चांगलं आहे आणि मला त्यांचे आशीर्वाद नक्कीच लाभतील याची गॅरंटी आहे.
नक्कीच सुकन्या आणि सून ही ब- या न- निवडणुकीला उभी आहे. नक्कीच सर, मात्र मला सांगा गिरप सर की अ, आता ह्या प- म्हणजे कोणकोणत्या मुद्द्यावरती तुम्ही भर देणार आहात?
आमच्या मागच्या पाच सात वर्षाच्या विकास विकास कामात आम्ही जे आता आपण आमच्या पाठीमागे बघताय ते मच्छी मार्केट हे नवीन आम्ही बनवलं होतं, जे अत्यंत खराब अवस्थेत होतं. त्या बाजूला आहे भाजी मार्केट आहे, त्या बाजूला आहे क्रॉफर्ड मार्केट, त्या बाजूला इमारत नगर परिषदेची प्रशासकीय इमारत आहे, कला दालन आहे, त्याच्यानंतर नगर परिषद कौन्सिल सभागृह आहे. ही इथे समोर झालेली विकास कामं आहेत. त्याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेंगुर्ल्यात जे दोन हजार सोळा पर्यंत पाण्याचे टँकर फिरत होते ते आम्ही सत्तेवर आल्यानंतर पूर्ण बंद केले. धरणाची उंची वाढवली, त्यामुळे पाणी वेंगुर्ल्यातल्या नागरिकांना मुबलक मिळू लागलं. टँकर बंद झाले, टँकर मुक्त वेंगुर्ला झालं. अशी अनेक कामं. कालेलकर नाट्यगृह जे आहे ते देखणं नाट्यगृह आम्ही बनवलं. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यात एक एकमेव हे नाट्यगृह असं सुंदर बनवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला विकासाचा जो विकासाचा जो महामेरू आहे तो आम्ही सगळ्या नगरसेवकासमोर राबवतच आहोत. सध्या आता आमचा अजेंड्यावरचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे हॉस्पिटल, जे सर्व सोयीने युक्त असं हॉस्पिटलची निर्मिती करणं आणि ही निर्मिती प्रगतीपथावर आहे. आत्ता मला महत्त्वाचा विषय असा आहे की जे नाट्य आम्हाला हॉस्पिटल बांधायचं आहे ते हॉस्पिटल हे काल प्रदर्शक रवींद्र चव्हाण आले, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे आले, त्यांनी एक सुतोवाच केली की सेंट लूक हॉस्पिटल आपण लवकरच चालू करतो आणि सेंट लूक हॉस्पिटल जर चालू झालं तर वेंगुर्ल्याची शान वाढेल. कारण काय, आपल्याकडे चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल नाही आहे, त्यामुळे ते जर आम्ही चालू केलं तर नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होईल आणि नागरिकांना त्याचा अफाट फायदा होईल. त्यामुळे एकमेव विषय अजेंड्यावरचा आहे हॉस्पिटल, त्याशिवाय इतर विषय अजेंड्यावर अनेक आहेत. तो आमचा अजेंडा सुद्धा समोर आहे, परंतु ते विषय मी इथे सांगत नाही. असे अनेक विषय आमच्या अजेंड्यावर असल्यामुळे आम्ही नक्कीच त्यात यशस्वी होण्याची खात्री आहे.
नक्कीच आपले रवींद्र चव्हाण अ, का- अध्यक्ष आहेत भाजपचे आणि मंत्री तुमचे आहेत ते म- मच्छीमार मंत्री आहेत. कसा काय त्यांचा या भागासाठी फा- फायदा होतो?
आपले रवींद्र चव्हाण तर सर्वप्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः ह्या ध्येयाने चालणारे आहेत. त्यामुळे ते पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सोबतच असतात. बारीक बारीक जे मायक्रो प्लॅनिंग म्हणतो ते ह्या निवडणुकीत त्यांनी केलेलं आहे. तसेच आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, हे तर ठाण मांडूनच आहेत. आज त्यांचे खळा बैठक पाच ठिकाणी आहे, वेंगुर्ला शहरात पाच ठिकाणी खळा बैठक ठेवलेल्या आहेत. असे अनेक अनेक वेळा ते आपल्या वेंगुर्ल्यात येत आहेत, त्यामुळे ते तर ठाण बनून असल्यामुळे आपल्याला विजयाची नक्की खात्री आहे.
नक्कीच हे होते अ, राजन गिरप अ, यांचे आज या बा- बाजारपेठ या ब- ब- मध्ये फे- फेरी अ, झाली, लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याशिवाय पालकमंत्री नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भाजपाला यश मिळेल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.